मी ganesh maharaj chaudhari, विश्वमाऊली गुरुकुल भेंडा. या विश्वमाऊली गुरुकुल भेंडा याच्या अंतर्गत आपण खऱ्या अर्थानं पंचमहाभूताशी मानवाचं जीवन कसं जोडलेलं आहे आणि पंचमहाभूतापासून तयार झालेल्या शरीराला जर सशक्त ठेवायचं असेल तर पंचमहाभूताशी जोडूनच आपण खऱ्या अर्थाने या शरीराचं पोषण केलं पाहिजे. सध्या सुरू असलेलं जे काही शेतीमध्ये फर्टिलायझर आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत, औषधं आहेत, कीटकनाशकं आहेत, याच्यामुळे शेतीवरती होणारा जो काही प्रादुर्भाव आहे आणि त्या प्रादुर्भावामुळे मानवी जीवनाला जो काही धोका निर्माण झाला आहे, वेगवेगळे मोठमोठे आजार, कॅन्सरसारखे अनेक आजार आहे, आपण त्याची आता लिस्ट सांगू शकतो, परंतु तेवढा वेळ आपल्याकडे नाही, व्हिडिओ फार मोठा होईल. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ऑर्गॅनिक शेतीकडे वळणं अत्यंत आवश्यक आहे, ही काळाची गरज आहे. आणि म्हणून अध्यात्म आणि अध्यात्माबरोबर तन, मन आणि ध्यान या तीनही गोष्टींवरती आपण काम करत आहोत. आणि म्हणून एक गांडूळ खताचा प्रकल्प आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोक चौरे भाऊसाहेब यांच्या प्लॉटवरती, आपल्या त्यांच्या शेडवरती आपण हा प्रकल्प सुरू केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन नेहमी आहे, त्यांच्या मार्गदर्शनानेच हा गांडूळ खत प्रकल्प आपण या ठिकाणी चालवत आहोत. आणि यापूर्वी अतिशय सुंदर मी तुम्हाला क्वालिटीचा व्हिडिओ दाखवला, जरा इकडे घ्या. आपण गांडूळ खताच्या क्वालिटीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता. म्हणजे ही जी गांडूळ खताची क्वालिटी आहे, अगदी चहा पावडरसारखं खत आहे, कुठल्याही प्रकारची भेसळ नाही. आणि आज हे प्रत्यक्ष शेतकरी या ठिकाणी गांडूळ खत घेण्यासाठी आपला व्हिडिओ बघूनच आलेले आहेत. आमचे आदरणीय हे आमचे तसे आध्यात्मिक स्नेहीच आहेत आदरणीय तुपे साहेब. काय नाव तुमचं?
गोरख.
आदरणीय गोरक्षनाथ तुपे साहेब. तरवडी गाव आहे आमच्या गावापासून जवळच, भेंड्यापासून जवळ आहे, परंतु त्यांनी व्हिडिओ आपला फेसबुकला पाहिला आणि आज गांडूळ खत खरेदी करण्यासाठी आले. यापूर्वी आपण 10 गोण्या, 20 गोण्या, 25 गोण्या, 40 गोण्यापर्यंतची ऑर्डर पूर्ण केली, पण त्यांची 50 गोण्यांची ऑर्डर आहे आणि आज ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आपण परिचय करून घेऊ. थोडंसं जवळ या, क्लोजअप घ्या. माऊली जय हरी.
जय.
आपल्याकडे किती शेती आहे साधारण?
माझ्याकडे 6 एकर.
6 एकर शेतीचे ते बागायतदार आहेत. आणि तुम्ही आमचा व्हिडिओ फेसबुकला पाहिला आणि त्या माध्यमातून ही ऑर्डर तुम्ही द्यायला आलात. तुम्ही खताची क्वालिटी पाहिली, आता प्रत्यक्ष इथं आलेला आहात तुम्ही प्लॅन्टवर, प्लॉटवर, तुम्हाला काय वाटतं? इथं तुम्ही खत प्रत्यक्ष इथली परिस्थिती पाहिली आणि खताची क्वालिटी पाहिली, तुमचं काय मत आहे? त्यांचा व्हिडिओ घ्या.
खताची क्वालिटी चांगली म्हणून तर खरेदी केली.
हां, खताची क्वालिटी चांगली आहे.
हां? शेणखतापासून तयार केलेली आहे.
आमचा प्रयत्न आहे की व्यवसाय नाही तर सेवा हा आमचा मुख्य उद्देश आहे. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं समाजाला चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि चांगली एक आपण ज्याला मोहीम म्हणतो आहोत ती मोहीम उभ्या करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तुम्ही गांडूळ खत करा, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू, तुम्हाला आम्ही पाहिजे ते देऊ किंवा तुम्ही आमच्याकडून घेऊन जा तरी आम्ही तुम्हाला पाहिजे ते पुरवू. आपल्याला सेंद्रिय शेतीचा मोठा या ठिकाणी प्रकल्प राबवायचा आहे, मोठी मोहीम राबवायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये विषमुक्त जीवन करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.